नमस्कार मित्रांनो, मी आहे santosh chakor आणि आमच्या marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील तरुण तरुणींना एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे काही दिवसांपूर्वी तुम्ही न्यूजवरती ऐकलं असाल की महाराष्ट्रातील जे काही marathi तरुण तरुणी आहेत त्यांना आता germany मध्ये सुद्धा job करता येणार आहेत आणि यासाठी maharashtra सरकार तुम्हाला मदत करणार आहेत. म्हणजे भाषा शिकण्यासाठी किंवा जे job तुम्ही करणार आहेत germany मध्ये त्याचं प्रशिक्षणसुद्धा तुम्हाला इथेच महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे. तर हे सर्व मदत maharashtra सरकारतर्फे देण्यात येणार आहे, तेही एकदम फ्रीमध्ये. म्हणजे भाषा शिकण्यासाठी किंवा इतर कौशल्य शिकण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पैसे लागणार नाहीत. तर याबद्दलची सर्व एकदम माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघूयात. तसंच यासाठी कसा अर्ज करायचा किंवा इतर डिटेल जे आहेत तीही बघूया. तर यासाठी maharashtra सरकारची एक ऑफिशियल वेबसाईट आहे, तर जाऊया त्या वेबसाईटवरती. तर ही वेबसाईट आहे, तुम्हाला इथे दिसतंय राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद maharashtra. तर अशी ही वेबसाईट आहे. या वेबसाईटची जी लिंक आहे तिथे वरती बघा लिंक दिसते तुम्हाला. ही लिंक मी या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्येही तुम्हाला देणार आहे. त्यासोबतच एक जी आर आहे, तो गव्हर्नमेंटचा जो जी आर आहे तोही मी टेलिग्राम चॅनलवरती ऑलरेडी टाकलेला आहे. पुन्हा एकदा तुमच्यासाठी तो टेलिग्राम चॅनलवरती प्रोव्हाइड करेल आणि त्याची जी लिंक आहे ती मी व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तो जी आर पण एकदा व्यवस्थित वाचून घ्या, तुम्हाला माहिती समजेल. मी एकदा दाखवतो तो जी आर कसा आहे. तर अशा प्रकारचा हा गव्हर्नमेंटचा जी आर आहे. इथे बघा तुम्हाला दिसतंय, इथे म्हटलंय की germany तील baden-wuttenberg या राज्यास महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील कुशल मनुष्यबळ पुरवण्याबाबतच्या पथदर्शी प्रकल्पास मान्यता देण्याबाबत. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा जी आर आहे. हा जी आर आहे तुम्ही एकदा व्यवस्थित वाचून घ्या जर तुम्हाला इंटरेस्ट असेल germany मध्ये job करण्यासाठी. आणि सर्वत्र मदत maharashtra सरकार करणारच आहेत, काय काय मदत करणार तेही आपण बघणार आहोत. तर हा संपूर्ण जी आर आहे, हा एकदा तुम्ही वाचून घ्या. यात जी माहिती दिलेली आहे ती आपण वेबसाईटवरती पण बघणार आहोत. तर आता वेबसाईटवरती आल्यानंतर इथे काही त्यांनी म्हणजे germany सोबत त्या राज्यासोबत जो करार झाला त्याचे जे फोटो आहे ते इथे दिसत आहेत तुम्हाला. इथे एक कॉलम दिसतंय आहे, इथे आपल्याला शासन निर्णय म्हणजे जी आर इथून तुम्ही डाउनलोड करू शकता, इथे बघू शकता जी आर इथे दिलेला आहे. त्यानंतर germany देशात नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी इथे क्लिक करा. तर नोकरी करायची असेल germany या देशामध्ये जाऊन तर इथे क्लिक करायचं, आपल्याला एक फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर जर्मन भाषा शिकण्यास व शिकवण्यास इच्छुक शिक्षकांनी येथे क्लिक करायचं आहे. म्हणजे समजा तुम्हाला जर्मन भाषा येते किंवा तुमच्या आसपास कोणाला येत असेल आणि शिकवण्याची इच्छा असेल तर त्यांना पैसेसुद्धा मिळणार आहेत शिकवण्याचे, आणि तुमच्या ज्या शहरात आहे तिथेच तुम्हाला शिकवण्याची संधी मिळणार आहे. म्हणजे जे मुलं अर्ज करतायत त्यांना शिकवण्याची संधी मिळणार आहे. तर ज्यांना germany येते ते शिकवू शकतात, एक शिक्षक म्हणून शिकवू शकतात. आणि ज्यांना शिकण्याची आवड आहे जर्मन भाषा, म्हणजे germany जायचं job करायचं तर जर्मन भाषा आली पाहिजे, त्यासाठी संपूर्ण सोय तुमची maharashtra सरकार करणार आहे. तुमच्या शहरामध्येच तिथेच तुमचे क्लास होणार आहे, तिथेच शिकवलं जाणार आहे जे काही. तर या संदर्भातच आपण माहिती बघणार आहोत. तर germany देशात नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा. इथे आपण क्लिक करूया, आपल्याला सर्व माहिती यात मिळणार आहे. तर अशा प्रकारे एक पेज इथे ओपन होतंय.
इथे सर्व माहिती दिलेली आहे. महाराष्ट्रातील युवक युवतींना germany त रोजगाराची संधी, विद्यार्थ्यांसाठी माहिती, तर ही संपूर्ण माहिती आहे ती तुम्ही एकदा वाचून घ्या. ठीक आहे. इथे काही व्हिडिओही दिलेले आहेत त्यांचे, ते व्हिडिओही तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही बघू शकता. तर आता थोडक्यात जी काही माहिती मी इथं वाचण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे तुम्हाला एक आयडिया याबद्दल येईल. तर इथे पहिला पॉईंट आहे, तिथून आपण सुरुवात करूया. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक कौशल्य, बाकी ती माहिती दिलेली आहे अकरा जुलै दोन हजार चोवीसला जे आलेलं आहे त्यानुसार आयोजित जर्मन भाषा प्रशिक्षण तसेच त्यानंतर आयोजित होणारे आवश्यक कौशल्य वृद्धी. आता इथे म्हटले भाषा प्रशिक्षण आणि कौशल्य वृद्धी यांचं प्रशिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनीच सदर सदरील अर्ज भरावा. म्हणजे ज्यांची इच्छा आहे जर्मन भाषा शिकण्याची आणि जो job तुम्ही germany मध्ये करणार आहेत त्या संबंधित त्या रिलेटेड जे काही कौशल्य आहे ते तुम्हाला घ्यायचे असेल तरच तुम्ही इथे अर्ज करायचा आहे. खाली म्हटलं एक दुसरा पॉईंट, अंतिम निवड झाल्यानंतर आपणास बायडेन वुटेनबर्ग राज्यात रोजगारासाठी शासन निर्णयातील नमूद तीस कौशल्यानुसार, म्हणजे तीस प्रकारचे हे काम आहेत त्यानुसार कौशल्य तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. त्यानुसार काम करण्याकरता महाराष्ट्र शासन आणि germany देशातील बाडेन वुटेनबर्ग यांच्या मार्गदर्शक तत्वे, कायदा, नियम आणि सूचनांचे पालन करावे लागेल. म्हणजे तेथील मार्गदर्शक तत्वे, सूचना, कायदे, जे नियम जे आहेत त्यांचं पालन तुम्हाला करावं लागणार आहे. तिसरा पॉईंट, शासन निर्णयात नमूद केल्यानुसार तीस कौशल्याधारित व्यवसायासाठी महाराष्ट्र राज्यातील अनुरूप व्यावसायिक पात्रता धारण केलेले उमेदवारच सदर अर्ज भरू शकतात. म्हणजे जर तुम्ही जर्मन भाषा वगैरे शिकले, कौशल्य वगैरे ते शिकले इथे महाराष्ट्रामध्येच, आपल्या शहरामध्येच, त्यानंतर तुमच्या एक्झामसुद्धा होणार आहेत, त्याबद्दल मी माहिती देणार आहे. त्या एक्झाम अनुसार तुमची जी काही पात्रता वगैरे तुमच्याकडे आले, म्हणजे एक्झाम तुम्ही पास झाले तरच तुम्हाला ते सदर उमेदवार सदर अर्ज भरू शकतात. ठीक आहे. यानंतर चौथा पॉईंट आहे, सदर योजनेत सामील होण्यास इच्छुक उमेदवारांनी germany देशातील बाडेन वुटेनबर्ग राज्यात किंवा germany मध्ये नोकरी मिळेल असे ग्राह्य धरू नये. म्हणजे हे इथे त्यांनी म्हटलंय की तुम्ही इच्छुक उमेदवारांनी, म्हणजे तुम्ही फॉर्म जर भरलाय तर तुम्हाला job मिळेलच असं तुम्ही ते ग्राह्य धरायचं नाही आहे. कारण मी सांगितलं की एक्झामसुद्धा आहे यासाठी, आणि एक्झाम पास वगैरे होऊन सिलेक्शन झालं तर तुम्हाला ते job मिळणार आहे. याकरिता उमेदवारांनी जर्मन भाषेचे आवश्यक प्रमाणपत्र मिळवणे, जर्मन भाषेचं आपल्याला प्रमाणपत्र मिळवायचं आहे. शासन निर्णयातील नमूद कौशल्य विकास अभ्यासक्रम पूर्ण करणे. ठीक आहे. रोजगार भरती संदर्भात एजन्सी संस्थेद्वारे घेतल्या जाणाऱ्या परीक्षांमध्ये निवड होणे आवश्यक आहे. मी सांगितलं की परीक्षा पण द्यायच्या आहेत. या सर्व गोष्टी जर तुम्ही पूर्ण करताय तरच आपलं तिथे सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर पाचवा पॉईंट आहे, रोजगार रोजगाराकरिता germany देशातील बाडेन वुटेनबर्ग या राज्यात जाण्याकरिता व्हिसा मिळवण्याकरिता तसेच त्या ठिकाणी स्थायिक होण्याकरिताच्या सोयी अर्जदारास उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र शासन आणि germany देशातील बाडेन वुटेनबर्ग राज्य यांच्या समन्वयाने संपूर्ण सहकार्य करेल. म्हणजे तुम्हाला बघा सहकार्य सुद्धा करणार आहे.
असं तुम्ही सेपरेट जर गेले तर किती अवघड आहे तुम्हालाही माहिती, पण सरकारकडून तुम्ही जर असं जात आहेत या योजनेमार्फत तर तुम्हाला त्या राज्यात जाण्यासाठी, विजा मिळवण्यासाठी, तसेच तिथे त्या ठिकाणी स्थायिक होण्यासाठी सुद्धा जे काही सोयी आहेत, सुविधा आहे किंवा जे काही मदत आहे ती तुम्हाला maharashtra शासन आणि तिथलं ते राज्य करणार आहेत, मदत करणार आहेत तुम्हाला. ठीक आहे. यानंतर पुढचा, या प्रकल्पांतर्गत तीस कौशल्यांसाठी आवश्यक जर्मन भाषा कौशल्यांची स्तरनिहाय प्रमाणपत्र परीक्षेचे नाव व त्यासाठी लागणारा अंदाजित कालावधी यांची यादी खालीलप्रमाणे आहे. आता त्यांनी परीक्षेचं नाव आणि यासाठी अंदाजित कालावधी यादी इथे दिलेली आहे, तेही आपण एकदा बघूया. तर इथं बघा प्रोफेशन्स काय आहेत, म्हणजे कुठले कुठले ट्रेड आहेत ती माहिती दिली आहे. तर इथे जर ट्रेडमध्ये बघितलं तर हेल्थकेअरमधले हे ट्रेड आहेत, यामध्ये nurse, medical assistant, lab assistant, radiology assistant वगैरे असे भरपूर आहेत. ही संपूर्ण माहिती तुम्ही या वेबसाईटवरती बघा, मी याची लिंक तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे, व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथे क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती याल तेव्हा बघून घ्या इथे सर्व माहिती. प्रोफेशन इन हॉस्पिटॅलिटी, तर याच्यामध्येही ट्रेड बघा, servers, waitress, receptionist, cooks, hotel managers, खूप साऱ्या पोस्ट आहेत. यानंतर खाली इथे प्रोफेशन्स क्राफ्ट्समॅन, तर यांचेही ट्रेड दिले आहेत, इलेक्ट्रिशियन, त्यानंतर पेंटर्स, कार्पेंटर्स, भरपूर सारे प्लंबर्स वगैरे पण आहेत. त्यानंतर इतरही आहेत ट्रेड, ते म्हणजे ड्रायव्हर वगैरे, सिक्युरिटी, पोस्टल सर्व्हिसचं सुद्धा डिलिव्हरी वगैरे ते पण ट्रेड आहे इथे. खूप सारे हाऊसकीपिंग आहे, सेल्स असिस्टंट आहेत, वेअर हाऊस असिस्टंट आहेत. तर खूप सारे या पोस्ट आहे, म्हणजे किती कौशल्य आहे बघा, इथे मेन्शन केलं आहे की तीस कौशल्यांसाठी. ठीक आहे, तर अशा प्रकारे तीस कौशल्य आहेत, यांसाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर खाली इथं म्हटलं आहे सातवा पॉईंट, शासन निर्णयात नमूद तीस कौशल्यांसाठी व जर्मन भाषा कौशल्यांचे स्तर निहाय प्रमाणपत्र वरील तक्त्याप्रमाणे अभ्यासक्रमाच्या अपेक्षित कालावधीत पूर्ण करणे आवश्यक आहे. आता यांचा कालावधी पण इथे वरती दिलेला आहे बघा तुम्ही. आता हे जे ट्रेड मी सांगितले त्यांचा कालावधी सुद्धा आहे, अंदाजित कालावधी महिन्यांमध्ये म्हणजे चौदा ते पंधरा महिने जर नर्सचा वगैरे असेल तर त्याचा कालावधी बघा चौदा ते पंधरा महिने. आणि आवश्यक प्रमाणपत्र म्हणजे बी टू ही परीक्षा तुम्हाला पास आउट करावं लागेल त्याच्यासाठी. ठीक आहे, म्हणजे बी टू पर्यंतचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आता कशा कशा एक्झाम आहेत तीही माहिती तुम्हाला यात मिळून जाईल. तर इथे कालावधी वगैरे बघून घ्या. त्यानंतर पुढचा पॉईंट आठवा, जर्मन भाषेचा स्तरनिहाय अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर अर्जदाराने संबंधित कंपनीच्या अथवा राज्याच्या स्थानिक गरजेनुसार मागणीनुसार आवश्यक निवासी तांत्रिक अभ्यासक्रम अंदाजे झिरो ते चार महिन्याचा पूर्ण करणे आवश्यक आहे. तर आता जो टेक्निकल अभ्यासक्रम आहे तिथला तोही अंदाजे झिरो ते चार महिन्याचा आपल्याला पूर्ण करणे आवश्यक आहे, तेही लक्षात असू द्या. म्हणजे इथे जर व्यवस्थित बघितलं तुम्ही तर स्तरनिहाय अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर म्हणजे हा स्तरनिहाय वरती जो दाखवला मी तो स्तरनिहाय अभ्यासक्रम आहे आणि तो पूर्ण केल्यानंतर अर्जदाराने संबंधित कंपनीच्या अथवा राज्याच्या स्थानिक गरजेनुसार, म्हणजे तेथील जे काही राज्य आहे त्या राज्याच्या स्थानिक गरजेनुसार टेक्निकल अभ्यासक्रमसुद्धा झिरो ते चार महिन्याचा पूर्ण करणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, सदर कौशल्याच्या फरकावर आधारित निवासी अभ्यासक्रम उपलब्ध करून देणाऱ्या संस्थांची व अभ्यासक्रम कालावधीची यादी लवकरच प्रसिद्ध केली जाईल व प्रत्येक जिल्ह्यात असे केंद्र उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जाईल. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात आपल्याला हे केंद्र उपलब्ध होणार आहे. त्यासाठी तुम्ही अर्ज करायचा आता. दहावा पॉईंट, उमेदवारास अधिक माहितीसाठी काही वेबसाईट, व्हिडिओ आणि कामाच्या स्वरूपाबाबत लिंक्स ईमेलद्वारे पाठवले जातील. तुम्हाला लिंक्स म्हणजे जे काही महत्त्वपूर्ण माहिती आहे त्यांची लिंक तुम्हाला ईमेलद्वारे पाठवण्यात येईल. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे अकरावा, या संपूर्ण प्रक्रियेच्या प्रत्येक टप्प्यावर सर्व मूळ कागदपत्रांची पडताळणी केली जाईल. ठीक आहे, म्हणजे तुमचे जे काही ओरिजिनल कागदपत्र आहे, डॉक्युमेंट आहे त्यांची पडताळणीसुद्धा केली जाईल. यानंतर पुढचा बारावा पॉईंट आहे, नोकरीसाठीच्या भरती प्रक्रियेच्या वेळी इतर आवश्यक कागदपत्रांसह जर्मन शासनाच्या नियमानुसार पोलीस विभागाचे चारित्र्य प्रमाणपत्र आणि नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिकाकडून मागील तीन महिन्यातील असलेले वैद्यकीय प्रमाणपत्र उमेदवारास सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला पोलीस विभागाकडून पोलीस विभागाचे चारित्र्य प्रमाणपत्र आपल्याला मिळवायचं आहे. आता ते अनेक जॉबसाठी ते लागतंच, तुम्हालाही माहिती आहे, तर ते मिळतं. म्हणजे तुमच्यावर कुठली केस वगैरे काही नसेल तर ते तुम्हाला मिळून जाईल. चारित्र्य प्रमाणपत्र तिथून घ्यायचं आहे. त्यानंतर तीन महिन्यातील असलेले वैद्यकीय प्रमाणपत्र म्हणजे डॉक्टरकडून आपल्याला फिटनेसचं जे काय प्रमाणपत्र घ्यायचं आहे तेही तुम्हाला मिळून जाईल, काही अडचण नाही त्यात. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे तेरावा, अर्ज सादर करीत असताना विशिष्ट कौशल्यावर आधारित कामाच्या अनुभवाविषयी स्वतंत्र माहिती अर्जामध्ये नमूद करावी. नमूद करण्यात आलेल्या माहितीच्या आधारेच उमेदवारांची निवड केली जाईल. हे लक्षात असू द्या की तुम्ही काही job एक्सपिरियन्स वगैरे आहे तुमच्याकडे तर तेही मेन्शन करायचं आहे तुम्हाला आणि त्या माहितीच्या आधारे तुमची निवड करण्यात येईल. ठीक आहे. यानंतर पुढचा चौदा पॉईंट आहे, या संपूर्ण अभ्यासक्रमाच्या शुल्काची जबाबदारी maharashtra शासन उचलणार असून अभ्यासक्रमाच्या कुठल्याही टप्प्यावर उमेदवाराकडून कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. परंतु अनुत्तीर्णतेमुळे द्याव्या लागणाऱ्या जर्मन भाषेच्या फेर परीक्षांचे शुल्क अर्जदारांना द्यावे लागेल. गांभीर्य न दाखवणारे अर्जदार कायमस्वरूपी वगळण्यात येतील. म्हणजे जर तुम्ही सिरियस असाल अभ्यास करण्याविषयी, जर्मन भाषा शिकण्याविषयी किंवा त्या जॉबचे कौशल्य शिकण्याविषयी, तरच यासाठी अर्ज करा. आणि ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा परीक्षा देणार त्याचं तुम्हाला शुल्क लागणार नाही, ते सर्व maharashtra सरकार उचलणार आहे. उमेदवाराकडून कोणतीही शुल्क घेतले जाणार नाही भाषा शिकण्यासाठी किंवा परीक्षांसाठी. हे पहिल्यांदाच होणार आहे. सेकंड टाइम पण जर तुम्ही म्हणजे पहिल्यांदा फेल झाला आणि सेकंड टाइम तुम्ही एक्झाम देताय तर त्यासाठी जे लागणारे शुल्क आहे ते तुम्हाला भरावं लागणार आहे, याची काळजी घ्यायची. त्यामुळे पहिल्यांदाच परीक्षा पास आउट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर इथे पंधरावा पॉईंट आहे, सदर अभ्यासक्रमासाठी निवड करण्यात आलेल्या उमेदवाराच्या पहिल्या प्रवासाचा प्रवास खर्च देखील करण्याचा प्रस्ताव maharashtra शासनाच्या विचाराधीन आहे.
ठीक आहे, म्हणजे हा प्रस्ताव जो आहे ते विचाराधीन आहे. जर तुमची निवड झाली आणि तुम्ही तिथे जाताय, germany वगैरे जाताय, तर जो काही प्रवासाचा तुमचा खर्च आहे तो देखील maharashtra शासन उचलणार आहेत, असा जो प्रस्ताव आहे तो विचाराधीन आहे आणि लवकरच त्यावरती निर्णय होईल काहीतरी. ठीक आहे, त्यानंतर पुढचा मुद्दा आहे सोळावा, शासकीय निधीचा अपव्यय टाळण्यासाठी जे उमेदवार खरोखर इच्छुक आणि पात्र आहेत त्यांनीच हा खालील अर्ज भरावा ही विनंती. ठीक आहे, म्हणजे विनाकारण फक्त टाइमपास म्हणून फॉर्म भरू नका. सरकार यासाठी म्हणजे प्रत्येक उमेदवारामागे काही पैसे खर्च करणार आहेत, तर जे सिरियस आहेत त्यांनीच ते या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर सतरावा पॉईंट आहे, आर्थिक व सामाजिक लाभाचा विचार करता आपले, आपल्या कुटुंबाचे व राज्याचे भवितव्य बदलणारी ही संधी महत्त्वाची ठरेल यात शंका नाही. ठीक आहे, तर आता अर्ज भरण्यासाठी तुम्हाला इथे क्लिक करायचं, पण त्या अगोदर तुम्ही जे काही ट्रेड निवडणार किंवा जर्मन भाषा शिकण्यासाठी जे काही बॅचेस आहेत, कोणत्या कोणत्या टायमिंग असणार आहेत तेही एकदा आपण बघूया. आणि यासाठी आपल्याला इथे मागे जायचं आहे. तर बॅक आल्यानंतर इथे जर्मन भाषा शिकण्यासाठी व शिकविण्यास इच्छुक शिक्षकांनी येथे क्लिक करावे. तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक असं पेज ओपन होणार आहे. तर हे पेज लोड होण्यासाठी इथे खूप प्रॉब्लेम घेत आहे, तर मी याचा स्क्रीनशॉट अगोदरच एक काढून ठेवलेला आहे, त्यावरती आपण बघूया. ठीक आहे, तर इथे एक टाइम टेबल आहे, तर यात बघा सर्व माहिती दिलेली आहे. इथे म्हटलं की जर्मन भाषा शिकण्याची आवड असणाऱ्या व सध्या नियुक्तीच्या जिल्ह्यात जर्मन भाषा शिकवण्याचे शालेय शिक्षण विभागामार्फत आयोजित वर्ग घेण्यास इच्छुक असणाऱ्या शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नियमित शिक्षकांनी खालील अर्ज भरावा. म्हणजे समजा तुम्ही एकतर शिकण्याची आवड आहे किंवा तुम्हाला शिकवण्याची आवड आहे, तुम्ही शिक्षक आहात, जर्मन भाषा शिकवायला तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे हा अर्ज भरायचा आहे. पण या अगोदर इथे काही माहिती दिलेली आहे, तर ही दिलेली सर्व माहिती तुम्हाला टेलिग्रामवरती मिळणार आहे, तिथे मी ऑलरेडी शेअर केलेली आहे. पुन्हा हवे असेल तर पुन्हा मी शेअर करेल, हा स्क्रीनशॉट इथे शेअर करेल, तुम्ही एकदा पूर्ण वाचून घ्या. इथे ठराविक कालावधीत घेतली जाणारी ए वन ए टू या स्तरनिहाय परीक्षा उत्तीर्ण होणे अपेक्षित आहे. हे तरी ही जे इथे शिक्षकांनी सुद्धा या परीक्षा पास होणं गरजेचं आहे, ए वन ए टू जे शिकवणार आहेत. तसंच इथं शिक्षकांसाठी काही माहिती दिली आहेत, म्हणजे प्रशिक्षण वर्गासाठी सोळा ते पंचवीस शिक्षकांची एक बॅच बॅच असेल. ठीक आहे, त्यानंतर इथे परीक्षांसंदर्भातही माहिती दिली आहे. A one A two B one B two या चार प्रमाणपत्र परीक्षा नऊ ते दहा महिन्यांमध्ये पूर्ण करणे अपेक्षित आहे, ज्यामध्ये किमान नव्वद टक्के उपस्थिती प्रत्येक प्रमाणपत्रासाठी आवश्यक राहील. प्रत्येक जिल्ह्यातून अशी किमान एक बॅच बनवण्यात येईल. हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर या प्रशिक्षित शिक्षकांद्वारे आयोजित केले जाणारे प्रशिक्षण वर्ग खालील नियमानुसार अनुसरून आयोजित केले जातील. आता हे जे नियम आहेत ते सर्व शिक्षकांसाठी दिलेले आहेत. इथे काही बॅच दिलेला आहे त्यांच्या, ठीक आहे. तर ते खाली एक तिसरा पॉईंट आहे हा बघा, जर्मन भाषेच्या ए वन ए टू प्रमाणपत्रासाठी एकूण सात ते आठ महिन्यांमध्ये त्यांना प्रशिक्षित करायचे आहे. प्रत्येक प्रमाणपत्रासाठी पंचेचाळीस मिनिटांच्या अंदाजे एकशे साठ तासिका घेणे अपेक्षित आहे. या जर्मन भाषा प्रशिक्षण वर्गाचे वेळापत्रक खालीलप्रमाणे असेल. तर ही वेळापत्रक आहे. तर इथे सोमवार ते शुक्रवारची बॅच सकाळी सात ते सकाळी दहा अशा प्रकारची ही बॅच आहे आणि तीन लेक्चर इथे होणार आहे, इथे दाखवलं आहे तीन लेक्चर, तासिका एक, तासिका दोन, तासिका तीन. त्यानंतर इथे सकाळी साडेदहा ते दुपारी दीडची ही बॅच आहेत. यानंतर सोमवार ते शुक्रवार दुपारी दोन ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंतची ही बॅच आहे. त्यानंतर संध्याकाळी साडेपाच ते साडेआठ पर्यंतची ही बॅच आहे. तर अशा प्रकारे या सोमवार ते शुक्रवारच्या या सर्व बॅचेस आहेत. त्यानंतर शनिवार ते रविवारी सुद्धा बॅच असेल, म्हणजे तुम्हाला जर आठ दिवस वेळ मिळत नसेल तर तुम्ही सुट्टीच्या दिवशी शनिवार ते रविवारी या अभ्यासक्रमासाठी अप्लाय करू शकता, ठीक आहे, म्हणजे या बॅचसाठी अप्लाय करू शकता. तर ही बॅच आहे सकाळी सात ते दुपारी बारा वाजेपर्यंतची. त्यानंतर अजून एक बॅच आहे आणि ही शनिवार ते रविवार या दरम्यानची दुसरी बॅच आहे, ती ही दुपारी एक ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंतची ही बॅच आहे. यात पाच जे काही लेक्चर आहेत ते होणार आहेत, ठीक आहे. तर अशा प्रकारची माहिती इथे दिलेली आहे. ही संपूर्ण माहिती, संपूर्ण जो स्क्रीनशॉट आहे ते मी तुम्हाला शेअर करणार आहे, त्यात तुम्ही बघून घ्या. सर्व माहिती व्यवस्थित वाचा. जर तुम्ही इंटरेस्टेड आहात जर्मनीमध्ये शिकण्यासाठी वगैरे इंटरेस्टेड आहात आणि शिक्षक जर असाल तर इथे तुम्ही अर्ज भरण्यासाठी इथे क्लिक करा, यावरती क्लिक करायचं, ठीक आहे. आता हे जे पेज आहे ते आपलं लोड होत नव्हतं, सर्व्हर बिझी असल्यामुळे, पण त्याचा अगोदरच मी स्क्रीनशॉट काढून ठेवलं. सेम अशाच प्रकारचं हे पेज आहे, सेम असं डॅशबोर्ड किंवा असं पेज तुमच्यासमोर ओपन होईल आणि इथे शिक्षक असाल, तुम्ही शिकवायची इच्छा असेल तर इथे अर्ज भरण्यासाठी इथे क्लिक करा, यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे जर्मन भाषा तुम्हाला आली पाहिजे त्यासाठी, ठीक आहे. बघा ओपन झालेलं आहे, सेम टू सेम पेज आहे. अर्ज भरण्यासाठी इथे क्लिक करा, तिथे क्लिक करायचं. ही सर्व माहिती आणि इथे खाली एक महत्त्वाचं आहे, अर्ज भरताना सर्व माहिती इंग्रजी भाषेमध्येच भरायची आहेत, हे लक्षात असू द्या. पण आता हे सांगितलं शिक्षकांसाठी. आता जर तुम्ही स्टुडंट आहात, म्हणजे तुम्हाला job हवा आहे आणि त्यासाठी जर्मन भाषा शिकायची आहे तर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. जर्मन देशात नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा, यावरती क्लिक करायचं तुम्हाला. त्यानंतर अशा प्रकारचं हे पेज ओपन होतं ज्याच्याबद्दलची माहिती आपण अगोदरच बघितली आहे. तर हे सर्व ट्रेड आहेत, यापैकी एक ट्रेड तुम्ही निवडा, कोणत्या ट्रेडसाठी तुम्हाला अप्लाय करायचं किंवा त्यासाठी ते कौशल्य आणि जर्मन भाषा तुम्हाला शिकायची हे लक्षात असू द्या. हे कौशल्य तुम्हाला शिकायचं इथेच. त्यानंतर तुम्हाला सगळं वाचल्यानंतर, सगळं व्यवस्थित माहिती बघितल्यानंतर आणि तुमचा फिक्स झाला की तुम्हाला हा ट्रेड निवडायचा किंवा या ट्रेडसाठी तुम्हाला जर्मनीमध्ये जायचं आहे, job करायचं आहे, ठीक आहे. हे जर तुम्ही निवडलं त्यानंतर इथे अर्ज भरण्यासाठी इथे क्लिक करा, या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक असं पेज ओपन होईल, म्हणजे एक प्रकारे हा फॉर्म ओपन होईल तुमच्यासमोर. तर या फॉर्ममध्ये इथे म्हटलं की जर्मन लँग्वेज ट्रेनिंग कोर्स, ठीक आहे, जर्मन लँग्वेज ट्रेनिंग कोर्स आहेत हा, यासाठी तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. कृपया अर्ज भरण्यापूर्वी या लिंकवरील माहिती काळजीपूर्वक वाचून अर्ज भरावा. म्हणजे मी सांगितलं की अगोदर तुम्ही सर्व माहिती व्यवस्थित वाचायची आहे. लिंक मी व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणारच आहे. व्यवस्थित वाचल्यानंतर आणि फिक्स झालं की या ट्रेडसाठी तुम्हाला अप्लाय करायचं तर ही हा फॉर्म भरायचा आहे. इथे म्हटलं की सर्व माहिती पूर्णपणे व योग्य पद्धतीने भरलेल्या व सर्व कागदपत्रे योग्य प्रकारे अपलोड केलेल्या अर्जदारांना प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे जर तुम्ही सर्व माहिती अतिशय योग्यपणे भरलेली आहे तरच तुमचे डॉक्युमेंट ॲक्सेप्ट केले जातील आणि तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल, म्हणजे प्राथमिकता दिली जाईल. ठीक आहे. इथे खाली पर्सनल डिटेल आपली द्यायची आहेत फॉर्ममध्ये. पर्सनल डिटेलमध्ये इथे तुमचं नाव असणार आहे. नावमध्ये सुरुवातीला लास्ट नेम आहेत हे लक्षात असू द्या आणि त्यानंतर इथे फर्स्ट नेम, मिडल नेम अशा प्रकारे नाव आहेत हे लक्षात असू द्या. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, व्हॉट्सअप नंबर तुमचा द्यायचा. आता जिथे अशा प्रकारे हे रेड स्टार दिसत आहेत, इथे पण बघा रेड स्टार दिसत आहेत, म्हणजे हे सर्व कंपल्सरी आहेत. ठीक आहे, हे तुम्हाला द्यायचंच आहे. जिथं रेड स्टार असे दिसणार नाहीत ते नाही दिले तरी चालते, ऑप्शनल आहेत, पण रेड स्टार आहेत म्हणजे तुमचं हे कंपल्सरी आहेत, ही माहिती तुम्हाला भरायचीच आहे. त्यात व्हॉट्सअप नंबर, ईमेल ॲड्रेस हे कंपल्सरी आहेत, हे तुम्हाला भरायचंच आहे. त्यानंतर तुमचं जेंडर वगैरे काय, मेल फिमेल ते इथे टाकायचं आहे. करंट ॲड्रेस तुमचा टाकायचा आहे, डिस्ट्रिक्ट, तालुका, विलेज, पिन ही सर्व माहिती तुम्हाला द्यायची आहे. तर हे सोपं आहे, फॉर्म काही अवघड नाही आहे, एकदम सोपा फॉर्म आहे. आता इथे if current address is the same as permanent address तर येस करायचं आहे, जर सेम नसेल तर नो करायचं आहे. हे तुम्हाला माहिती आहे, अनेक फॉर्म तुम्ही आजपर्यंत भरले असेल, त्यामुळे हे सोपं आहे, काही अवघड नाही. त्यानंतर इथे नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे भरल्यानंतर. तर अशा प्रकारे ही सर्व माहिती, हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. इझी फॉर्म आहे, काही अवघड नाही. फॉर्म भरल्यानंतर तुम्ही सिलेक्ट झाला तर तुम्हाला ईमेल वगैरे येणारच आहेत व्हॉट्सअपवरती. व्हॉट्सअप नंबर घेतला म्हणजे व्हॉट्सअपवरती तुम्हाला ती माहिती मिळणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, जर्मन भाषा शिकण्यासाठी महाराष्ट्र सरकारचा हा खूप म्हणजे चांगला उपक्रम आहे, अतिशय छान आहेत. म्हणजे विचार करा तुम्ही की तुम्ही असं वैयक्तिकरित्या कुठं जर्मन भाषा शिकायला गेला एखाद्या क्लासमध्ये तर किती फी घेतात तुम्हालाही माहिती आहे. आणि त्यानंतर job वगैरे ते तर दूरचीच गोष्ट आहे, job वगैरे मिळवणं खूप अवघड असतं परदेशामध्ये. पण आता महाराष्ट्र सरकार यामध्ये तुमची मदत करते, म्हणजे जर्मन भाषा तर तुम्हाला फ्रीमध्ये शिकायला भेटणार आहे, तीही आपल्या शहरामध्ये, कुठेही इतर ठिकाणी जायची गरज नाही. तर नक्कीच खूप चांगला उपक्रम आहे हा आणि याचा लाभ घ्यावा तुम्ही सर्वांनी असं मला वाटतं. अर्थात सुरुवातीला ते कमी स्टुडंट निवडणार आहेत आणि या संदर्भात माहिती जी आरमध्ये त्यांनी दिलेली आहे. जी आर मी टेलिग्रामवरती टाकलेला आहे किंवा तुम्ही जर वेबसाईटवरती गेला, या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली आहे त्यावरती क्लिक करून वेबसाईटवरती तुम्ही जर गेला तर तिथे तुम्हाला जी आर वाचायला मिळेल. त्यात माहिती दिलेली आहे की सुरुवातीला दहा हजार तरुण तरुणींची ते निवड करणार आहेत. त्यामुळे यापैकी तुम्ही एक असाल तर नक्कीच तुमच्यासाठी ही खूप फायदेशीर गोष्ट आहे. नक्की जा, जर्मन भाषेचं शिक्षण घ्या, महाराष्ट्र गव्हर्नमेंट देतं आहे, प्रोव्हाइड करतं आहे आणि त्यानंतर जॉबसाठी अप्लाय करा. germany मध्ये job करण्याची ही खूप चांगली संधी आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड आहात तर नक्की यासाठी अप्लाय करा.
तर या व्हिडिओमध्ये बस एवढंच. अजूनही तुम्हाला काही माहिती हवी असेल आणि हे हा जो जर्मन भाषेसंदर्भात किंवा germanyचं प्रशिक्षणासाठी जो काही फॉर्म आहे तो कसा भरायचा या संदर्भात जर संपूर्ण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला हवी असेल किंवा तुमच्यासमोर लाईव्हमध्ये एक फॉर्म भरून मी दाखवेल जर तुम्हाला हवा असेल तर, पण त्यासाठी तुम्ही या व्हिडिओखाली कमेंट करा, म्हणजे मला समजेल की तुम्हाला त्याबद्दल माहिती हवी आणि तुम्ही इंटरेस्टेड आहात. ठीक आहे, जर तुम्ही इंटरेस्टेड आहात तरच मी त्या संदर्भात एक फॉर्म भरून तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवेल किंवा त्या संदर्भात एक व्हिडिओ मी इथे अपलोड करेल. ठीक आहे, तर तुम्ही इंटरेस्टेड आहात का germanyमध्ये job करण्यासाठी किंवा जर्मन भाषा शिकण्यासाठी, ते मला सांगा या व्हिडिओखाली कमेंट करून. तर भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.